पेशवे बाजीराव, मराठ्यांचे पराक्रमाचे ज्वालामुखी. पेशवे बाजीराव यांचा जन्म 18 ऑगस्ट 1700 रोजी झाला. जन्मस्थान सासवड, जिल्हा पुणे किंवा श्रीवर्धन, जिल्हा रायगड. यावर काही इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत, परंतु हे नक्की की त्यांचा जन्म एका अत्यंत तेजस्वी घराण्यात झाला. त्यांचे वडील बाळाजी विश्वनाथ हे स्वराज्याचे पहिले पंतप्रधान पेशवे होते. बाळाजी विश्वनाथ यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या काळात मराठा साम्राज्य स्थिर केले होते. त्या घराण्यात जन्मलेल्या बाजीराव यांना बालवयापासूनच उच्च राजकीय व युद्धकौशल्याचे बाळकडू मिळाले. बालपणातच बाजीराव यांना युद्धकलेतील विविध अंगांमध्ये पारंगत केले गेले. घोडेस्वारी, तलवारबाजी, धनुर्विद्या, रणनीती, भूगोल, इतिहास, कूटनीती अशा अनेक विषयांवर कठोर शिक्षण दिले गेले. बालवयातच त्यांची बुद्धिमत्ता आणि नेतृत्वगुण दिसून येत असत. वडिलांच्या सोबत दरबारात बसून निर्णय प्रक्रिया, कूटनीती आणि राजकारणाचे बारकावे शिकले. 1720 साली बाळाजी विश्वनाथ यांचे निधन झाल्यावर छत्रपती शाहू महाराजांनी अवघ्या 20 वर्षांच्या वयात बाजीराव यांना पेशवेपदाची जबाबदारी दिली. या निर्णयावर दरबारातील काही सरदारांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले, कारण वयानं लहान असलेल्या बाजीराव यांच्यात अनुभव नव्हता. पण छत्रपती शाहू महाराजांना बाजीराव यांच्यावर नितांत विश्वास होता आणि पुढील काही वर्षातच बाजीराव यांनी स्वतःच्या धैर्य, शौर्य आणि मुत्सद्देगिरीने त्या विश्वासाला न्याय दिला. बाजीराव यांचा विश्वास होता, हिंदवी स्वराज्याचे सूर्य केवळ सह्याद्रीपुरतेच नाही, तर दिल्लीच्या आकाशातही तितक्याच तेजाने प्रकाशमान व्हावेत. त्यांच्या नेतृत्वात मराठा साम्राज्याने प्रचंड विस्तार केला. उत्तरेस सतलज नदीपासून दक्षिणेतील तुंगभद्रापर्यंत, पूर्वेच्या ओडिशापासून पश्चिमेकडील सौराष्ट्रापर्यंत मराठ्यांचे झेंडे फडकू लागले. ही लढाई निजाम उल मुल्काच्या विरुद्ध होती. निजामाने मराठ्यांना डिवचले होते. बाजीराव यांनी झंझावाती युद्धयोजना आखली. हल्ल्याचा वेग धोरण आणि सेनानीचे उत्तम समन्वय यामुळे निजामाचे सैन्य थरथर कापले. या विजयामुळे निजामाने तह केला आणि बाजीराव यांचा पराक्रम दक्षिणेत इळकू लागला. बाजीराव यांची ही मोहीम इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवली गेली आहे. मुघल साम्राज्य अजूनही दिल्ली आणि आसपास सत्तेवर होते. बाजीराव यांनी मुघलांना त्यांच्या घरात घुसून धडा शिकवायचा निर्णय घेतला. संपूर्ण मुघल सैन्याला चकवा देत फक्त 25,000 सैन्य घेऊन हजारो किलोमीटरचा प्रवास करत दिल्लीजवळ येऊन मुक्काम केला. अचानक केलेल्या हल्ल्यानं मुघल बादशाह थरकापून गेला. दिल्लीला मराठा सैन्याने वेढा दिला. शत्रूंनी गुप्त सहकार्य केलेल्या बंगालच्या नवाबाचे सैन्यही पराभूत केले. या मोहिमेनंतर बादशहाला तहाची याचना करावी लागली. बाजीराव यांनी दिल्लीसारख्या गडावर मराठ्यांचे वर्चस्व स्थापित केले आणि हिंदवी स्वराज्याचे महत्त्वाकांक्षा सिद्ध केल्या. बाजीराव यांचा विवाह काशीबाई यांच्याशी झाला होता. त्या गृहकृतदक्ष, सुसंस्कारी आणि सहनशील होत्या. बाजीराव यांना घराच्या कर्तव्याची जाणीव होती. पुढं त्यांच्या जीवनात मस्तानीबाई आल्या. त्या एक अत्यंत विदुषी, साहसी व कलाप्रेमी होत्या. मस्तानीबाई व बाजीराव यांचे नाते त्या काळात वादग्रस्त ठरले. अनेकांनी विरोध केला, पण बाजीराव यांनी मस्तानीबाईच्या सन्मानासाठी कोणतीही तडजोड केली नाही. त्यांनी वैयक्तिक प्रेमात देखील जबाबदारीने वागणं, निर्णयामध्ये प्रामाणिकपणा राखला. बाजीराव यांचे योगदान फक्त रणभूमीपुरतेच मर्यादित नव्हते. त्यांनी जलसिंचन योजना, व्यापार रस्त्यांचे बांधकाम, बंदरांचा विकास, महसूल व्यवस्था यामध्ये देखील नाविन्यपूर्ण कार्य केले. मराठ्यांचे केंद्रबिंदू असलेल्या पुण्याचे शहरीकरण त्यांनीच सुरू केले. त्यांच्या काळात मराठा साम्राज्य संघटित, समृद्ध आणि शक्तिशाली बनले. त्यांनी शस्त्रासोबतच शहाणपणाने राज्यकारभार केला. 28 एप्रिल 1740 रावेरखेडी, मध्य प्रदेश येथे एक मोहिमेदरम्यान त्यांना तीव्र ताप आला. शरीर क्षीण झाले. अखेरच्या क्षणी बाजीराव यांच्या मनात फक्त मराठ्यांचे भवितव्य, स्वराज्याचा विस्तार आणि छत्रपती शाहू महाराजांचा अभिमान टिकवण्याचा विचार होता.
त्यांचे पार्थिव त्या ठिकाणीच गंगा गोदावरी संगमाजवळ अंत्यसंस्कार करण्यात आले. पेशवे बाजीराव यांनी 41 पेक्षा अधिक युद्ध लढले, एकही हारले नाही. मराठा साम्राज्य भूगोल त्यांनी अकल्पित विस्तारला. रणकौशल्य, मुत्सद्देगिरी आणि नीतिमत्ता यांचे आदर्श ठरले. त्यांचा मुलगा बाळाजी बाजीराव नानासाहेब यांनी पुढे पेशवेपद सांभाळले. ही होती बाजीराव पेशवे यांची अमरकथा. पेशवे बाजीराव यांचे जीवन म्हणजे कर्तव्याची, निष्ठेची आणि राष्ट्रप्रेमाची प्रेरणादायी गाथा आहे. आजही त्यांच्या समाधीपुढं उभं राहिल्यावर मनात अभिमान निर्माण होतो की अशी माणसं होऊन गेली, त्यांनी तलवारीनेच नव्हे तर तेजस्वी विचारानंही इतिहास घडवला. जय भवानी, जय शिवराया, जय बाजीराव, जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
It's alright. It's alright. It's alright.